तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही इथं फिनिशिंग बघू शकता ब्लाऊजचं. जे आपले hook आपण लावलेले आहेत तर ते मशीनवरती hook लावलेले आहेत. आपण हाताने इथं सुई किंवा धाग्याने इथं hook न लावता आपण मशीनवरती ज्यावेळी आपण इथं ब्लाऊज स्टिच करतो तर ते आपण असे hook लावलेले आहेत. आणि सगळ्यात आधी तुम्ही हे फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर इथं फिनिशिंग जे आहे तर ते आलेलं आहे ब्लाऊजचं. तर कुठेही तुम्हाला याचे धागे किंवा दोरे दिसणार नाहीत एक्स्ट्राचे. आणि तर एकदम प्रोफेशनल पद्धतीने जे hook आहे तर मी इथं लावून घेतलेले आहे. तर तुम्ही इथं बघू शकता आपला कुठेही धागे वगैरे कुठेही दिसत नाहीत याला. आणि अगदी 5 मिनिटांमध्ये आपण हे जे hook आहे तर ते लावून घेतलेले आहे. तर तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता 5 मिनिटसुद्धा लागत नाही ते hook बसवायला, आपल्याला अगदी व्यवस्थित सेट होतात आणि लगेच सेट होतात. तर त्यामुळे आपला जो वेळ आहे hook लावण्याचा तर तोही आपल्याला वाचतो. तर अशा पद्धतीने ज्यावेळी आपण ब्लाऊज शिवत असतो तर त्यावेळेस आपण हे hook लावून कंप्लीट करू शकतो. एक्स्ट्रा कोणताही आपल्याला याला hook लावायला वेळ काढावा लागणार नाही. तर चला स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या छान अशा व्हिडिओला. तर त्याआधी फ्रेंड्स तुम्ही जर माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर इथं तुम्ही बघू शकता की आपला फ्रंट जो पार्ट आहे तर मी तो इथं रेडी करून घेतलेला आहे. जसं की तुम्ही बघू शकता मी कटोरी क्रॉस पट्टी आणि जो आपला मुंडा आहे तर तो पूर्ण असा रेडी करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर दोन्ही जे आपला पार्ट आहे तर ते एकमेकांसमोर असे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. आणि जो कुठला पार्ट कमी किंवा जास्त असेल तर जो पार्ट आपला जास्त आहे तर तो आपण इथं व्यवस्थित इथं गळ्याला सगळ्यात आधी शेप द्यायचा आहे पट्टी जोडायच्या आधी. तर अशा पद्धतीने हे दोन्ही पार्ट असे सेम ठेवून एक्स्ट्रा कोणता पार्ट आपल्याला झालेला आहे तर तो इथं कट करायचा आहे, व्यवस्थित गळ्याला शेप द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या ह्या ज्या पट्ट्या आहेत तर दोन साईजमध्ये आपल्याला ह्या ज्या पट्ट्या आहेत तर त्या कट करायच्या आहेत. तर एक साईड तुम्ही बघू शकता मी 2.75 घेतलेले आहे, पण तुम्ही 3ही घेऊ शकता. तर मी 2.75 इंच घेतलेला आहे आणि दुसरी जी आहे तर ती 2 इंचाची पट्टी मी जी आहे तर ती घेतलेली आहे. तर एक 2.75 आणि एक जी दुसरी पट्टी आहे तर ती 2 इंचाची घ्यायची आहे. जी 2 इंचाची पट्टी आहे तर ती आपण अशी लावून घ्यायची आहे सगळ्यात आधी. तर जर तिरकी जर बाजू असेल पट्टीची तर स्ट्रेट करून घ्यायची आहे सगळ्यात आधी बॉटमला. आणि त्यानंतर एक जी आपली साईड आहे hook पट्टीची तर त्या hook पट्टीच्या सरळ बाजूला आपण ही जी पट्टी आहे अशी ठेवलेली आहे. आणि बॉटमला तुम्ही इथं बघू शकता मी अर्धा पाऊण इंच खाली सोडलेला आहे अस्तर, जी पट्टी आहे ती अर्धा एक पाऊण इंच आपण अशी सोडायची आहे बॉटमला. आणि त्यानंतर अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती आपण ही कटोरीला अशी व्यवस्थितपणे क्रॉस पट्टी आणि कटोरीला जोडून घ्यायची आहे. तर तुम्ही आता इथं बघू शकता एक आपण अर्धा इंचाचा स्पेस ठेवलेला आहे आणि त्यानंतर ही पट्टी जी आहे तर ती जोडलेली आहे. आता आपण याच्यावरती दापटीप मारून घेणार आहोत. तर या पट्टीवरती आता आपण दापटीप मारून घ्यायची आहे.
तर तुम्ही आता बघू शकता मी पट्टी अशी एक लावून घेतलेली आहे आपली 2 इंचाची पट्टी आणि जी 1.75 इंचाची पट्टी होती तर ती अशी आपण फोल्ड करायची आहे. तर तुम्ही दाखवल्याप्रमाणे बघू शकता आपण अशी एक अर्धा पाऊण इंच फोल्ड केलेली आहे आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपण अशी त्या पट्टीवरती ही पट्टी जी आहे तर ती अशी ठेवायची आहे. तर सगळ्यात सोपी पद्धत आहे फ्रेंड्स, तर तुम्ही नक्की करून बघा. तर पट्टी फोल्ड करून त्या पट्टीवरती आपण अशी जी पट्टी आहे तर ती ठेवलेली आहे आणि त्यानंतर आपण इथे एक मोठी टीप मारून घ्यायची आहे साईडला, कारण ही टीप जी आहे आपल्याला नंतर उसवायची आहे, तर त्यामुळे आपण ही पट्टी जी आहे एकदम मोठी मारून घ्यायची आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मी साईडला जोडलेला आहे. आता यानंतर आपण इथं मार्किंग करणार आहोत हुकाचं. तर जितके आपण इथं hook लावणार आहोत तर त्याचं इथं आपण सगळ्यात आधी मार्किंग करून घ्यायचं आहे. तर वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता मी अर्धा इंच खाली घेतलेला आहे, कारण आपण इथं पायपिंग लावणार आहोत, तर त्यामुळे वरचा अर्धा इंच जे आहे सोडून आपण खालून माप घेणार आहोत. तर मी इथं 2 रेषा ज्या आहेत अशा मारलेल्या आहेत, तर त्या रेषेवरच बरोबर आपल्याला नंतर टीप घ्यायची आहे. तर आता हुकाचं मार्किंग आपण असं करून घ्यायचं आहे. तर वरती मी पायपिंगसाठी अर्धा इंच सोडलेला आहे गळ्याला आणि त्यानंतर याचा आपण सेंटर असा काढून घ्यायचा आहे. जसं आपण नॉर्मली hook लावताना आपण सेंटर पॉईंट काढून हुकाचं जे मार्किंग आहे तर ते करतो, तशाच पद्धतीने आपण इथं हुकाचं जे मार्किंग आहे तर ते करायचं आहे. आणि एक 2 रेषा आपल्याला इथं मार्किंग करायच्या आहेत हुकाच्या. तर तुम्ही आता बघू शकता. तर अशा पद्धतीने आपण 5 इथं hook जे आहेत तर ते लावून घेणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे आपण असं मार्किंग करायचं आहे सगळ्यात आधी. तर इथं मी 5 हुकाचं मार्किंग केलेलं आहे. तर तुम्ही हे अशाच एकदम जवळजवळ रेषा ज्या आहेत 2-2 मारून घ्यायच्या आहेत हुकासाठी. तर सेंटर जो आहे आपण सेंटरला टीप नाही घ्यायची, फक्त ज्या 2 रेषा आहेत तर तिथेच आपण टीप घेणार आहोत. तर आता आपण इथं टीप मारायला चालू करूया. तर हुक्काचं जे आपलं मार्किंग केलेलं आहे तर आपण सेंटरला तिथं टीप नाही घ्यायची, फक्त ज्या 2 रेषा आपण इथं मारलेल्या आहेत तर त्या 2 रेषावरतीच टीप घ्यायची आहे आणि ती लॉक करायचं आहे. जे आपलं हुक्काचं जे मार्किंग आहे तर ते मध्ये सेंटरला आपण नाही लॉक करायचं, कारण आपण त्यामधून hook घालणार आहोत. तर त्यामुळे फक्त ज्या 2 रेषा आहेत तर त्याच्यावरतीच आपण फक्त व्यवस्थित असं टीप लॉक करायची आहे.
तर थोडासा इथं लाईटीचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथं मी जी टीप मारत आहे तर तिथं दिसत नाही, पण मी व्यवस्थित तुम्हाला इथं सांगेन टीप मारल्यानंतर आपण कशी टीप मारलेली आहे ती. तर तुम्ही आता बघू शकता दाखवल्याप्रमाणे आपण असं टीप मारून घ्यायचं आहे. फक्त त्या दोन रेषेवरती टीप मारायची आहे, सेंटरला त्याच्या अजिबात आपण टीप घ्यायची नाही. तर ते आपण जे बॉक्स तयार केलेले आहे तर त्याच्यामध्ये आपण अजिबात टीप घ्यायची नाही. तर ज्यावेळी आपण पुढच्या रेषेला टीप मारतो तर तिथे आपण दाब उचलायचा आहे आणि दुसऱ्या रेषेवरती दाब ठेवायचा आहे आणि तिथं लॉक करायचं आहे. तर परत आपण अशी स्ट्रेट टीप घेतलेली आहे, परत तिथे एक टीप मारायची आहे, परत आपण पुढच्या रेषेवरती दाब उचलायचा आहे आणि त्यानंतर दुसऱ्या रेषेवरती ठेवून अशी लॉक करायचं आहे. तर इथे तुम्ही अगदी व्यवस्थित बघू शकता आपण कशी टीप मारलेली आहे. तर ते एक्स्ट्राचं जे कापड आहे तर मी कट केलेलं आहे, खाली बॉटमला मी फक्त अर्धा इंच कापड सोडलेलं आहे. तर तुम्ही आता इथं बघू शकता ज्या दोन रेषा आपल्या होत्या तर तिथेच आपण टीप मारलेली आहे. मध्ये जे कापड आलेलं आहे तर ते पूर्ण असं कट करायचं आहे. सेंटरचं जे कापड कट करत आहे तर तिथं आपण अजिबात टीप नाही घ्यायची. तर मशीनचा जो दाब आहे उचलल्यामुळे सेंटरला आपला दोरा आलेला आहे. तर तिथं पूर्ण आपण असं कापड जे आहे वरती आणि खालच्या साईडला पूर्ण कट करून घ्यायचं आहे, मध्ये जे आपला धागा आलेला आहे तो. तर तुम्ही इथं बघू शकता आता मी व्यवस्थित दाखवते. त्यात ज्या दोन रेषा आहेत तर तिथेच फक्त आपण टीप मारायची आहे, सेंटरला टीप अजिबात नाही घ्यायची. मी जे बोटाने तुम्हाला दाखवत आहे तर तिथे अजिबात टीप नाही घ्यायची, फक्त ज्या दोन रेषा आहेत तिथेच आपण टीप घेतलेली आहे, मध्ये सेंटरला टीप नाही घ्यायची. तर त्या दोन्ही रेषावरतीच आपण अशी टीप मारून घेतलेली आहे.
तर आता आपण हे जे कापड आपण टीप मारलं होतं मगाशी, तर ते आपण आता अशी टीप जी आहे काढून घ्यायची आहे. टीप आपण इथं अशी पूर्ण काढून घेतलेली आहे. तर आता हे तुम्ही बघू शकता आपल्या अस्तरचे असे दोन भाग झालेले आहेत, वेगवेगळे सेपरेट झालेले आहेत. तर आता जो लास्टचा अस्तरचा आपला पार्ट दिसतोय तर त्यातून आतमध्ये आपण हा जो आपला hook आहे तर तो इथं असा घालून घ्यायचा आहे. तो तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट बसतो. तर तुम्ही बघू शकता. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही hook जो आहे अशा पद्धतीने घालू शकता. एकदम आपलं लास्ट जे अस्तर असतं तर हुकाचे जे तोंड आहे तर ते आपल्या साईडला वरच्या साईडला घ्यायचं आहे आणि तसाच जो hook आहे आतल्या साईडला आपल्याला असा प्रेस करायचा आहे आणि प्रेस केल्यानंतर हा जो hook आहे तो वरच्या साईडने असा बाहेर निघतो. तर तुम्ही इथं बघू शकता. तर आता आपलं लास्ट जे hook आहे तर ते सुद्धा आपण इथं व्यवस्थितपणे लॉक करून घ्यायचं आहे. तर थोडंसं इथं तुम्ही प्रेस केला तर व्यवस्थितपणे जो hook आहे आपला बाहेर निघतो. तर आता आपले hook जे आहेत असे अगदी 5 मिनिटाच्या आत लावून झालेले आहेत. तर आता आपण बॉटमला थोडं फोल्ड करायचं आहे, एक सिंगल फोल्ड केलेला आहे आणि परत आपण असं डबल फोल्ड करायचं आहे. तर तुम्ही अनेकदा बघू शकता की बॉटमला असं आपण फोल्ड करून सिंगल फोल्ड मारलेला आहे आणि त्यानंतर डबल पूर्ण फोल्ड जे आहे तर मी ते घेतलेला आहे. तर डबल जे फोल्ड आपण घेतलेला आहे तर त्यावरती टीप मारून घ्यायची आहे. तर तुम्ही इथं हात शिलाई सुद्धा करू शकता. तर तुम्ही आता बघू शकता आपले hook जे आहेत असे व्यवस्थित आणि प्रॉपर लावून झालेले आहेत. पुढच्या साईडला थोडेसे जे टोक आहेत तर ते असे थोडेसे आपण कात्रीने इथं थोडेसे वरती घेतलेले आहेत, कारण ज्यावेळी आपण ब्लाऊज अडकवतो तर त्यावेळी ते लगेच बसतं. तर त्यामुळे थोडेसे इथं वरती आपल्याला हे जे जे टोक आहे तर ते थोडेसे असे वरच्या साईडला आपण उचलायचे आहे. तर जास्तही नाही, अगदी थोडेसे घ्यायचे आहे. तर आपले hook जे आहेत तर ते असे परफेक्ट लावून झालेले आहेत. अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये आपले hook जे आहेत तर ते लावून झालेले आहेत. आता मी इथं दिलेला आहे गळ्याचा शेप. तर hook patti आपली जी आहे हुकासोबत लावून झालेली आहे. तर आता आपण लावणार आहोत लुक्स पट्टी. तर लुक्स पट्टी आपण इथं घेतलेली आहे 3 इंचाची.
तर दाखवल्याप्रमाणे आपण जी पट्टी आहे तर ती अशी लावून घेणार आहोत. तर मग पट्टी जी आहे माझ्याकडं एकदम अशी डायरेक्ट मोठी नव्हती तर मी ती मधनं जॉईंट करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपण अशी लुक्स पट्टी जशी आपण नेहमीप्रमाणे आपल्या ब्लाऊजला लावतो तशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. तर आता इथं सगळ्यात आधी मी सेंटरला टीप मारून घेतलेली आहे. तर आपण सेंटरला अशी टीप मारून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आता आपण आपली जी hook patti आहे तर ती लुक्स पट्टीवर अशी ठेवायची आहे आणि जे हुकाचं मार्किंग आहे तर ते आपण अगदी व्यवस्थित परफेक्ट इथं करून घ्यायचं आहे. जिथं आपले hook आहे तर त्याच बरोबर खालच्या साईडला आपण मार्किंग करून घ्यायचं आहे लुक्सचं. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं मार्किंग जे आहे करू शकता. तर आपलं जे लुक्सचं मार्किंग होतं तर ते आपण मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता आपण इथं लुक्स करून घेत आहोत. तर जसे आपण नॉर्मल लुक्स करतो तसे इथे लुक्स जे आहेत करून घेतलेले आहेत. तर आता तुम्ही इथं बघू शकता आपलं जे फिनिशिंग आहे खूप सुंदर असं आलेलं आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर याचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता. आणि माझा आजचा तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन डिझाईनसोबत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.